वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर यामध्ये संबंधित आरोपी असणारा निलेश चव्हाण याला शस्त्र परवाना मिळालाच कसा हा प्रश्न जो आहे तो ऐरणीवरती आलेला होता. त्याच्यावरती गुन्हेगारी पार्श्वभूमी असताना देखील शस्त्र परवाना त्याला मिळतोच कसा हा प्रश्न जो आहे तो अनेकांनी विचारलेला पाहायला मिळतोय. त्याला ज्यावेळेस परवाना मिळाला त्यावेळेस पुण्याचे पोलीस आयुक्त होते अमिताभ गुप्ता आणि त्यांच्यावर आता गंभीर आरोप जे आहेत ते सामाजिक कार्यकर्ते आल्हाट यांनी केलेले आहेत. आपल्यासोबत ते स्वतः आहेत. जवळपास किती परवाने तुमच्या म्हणण्यानुसार किंवा तुमच्या माहितीनुसार अमिताभ गुप्तांनी दिलेले होते आणि त्यामध्ये नेमकं काय काय झालेलं आहे तुम्हाला वाटतंय?
अमिताभ गुप्ता आणि जालिंदर सुपेकर या दोघांनी मिळून पाचशे एकतीस परवाने दिले त्यांच्या काळामध्ये. त्या पाचशे एकतीस परवान्यामध्ये कमीत कमी पाचशे प- परवाने जे आहेत यांनी पैसे खाऊन दिलेत. म्हणजे खालच्या P I, A C P, D C P यांना फोन करून बोगस कागदपत्र पण यांनी मंजूर करून वीस लाख रुपये घेतल्यानंतर मंजूर करायला लावलीत. आणि आता हे स्वतः सांगतात की खालून माझ्याकडे आलं म्हणून मी सही केली, परंतु यांच्या आदेशाने ते झालेलं आहे. खरी चौकशी यांच्या दोघांवर, अमिताभ गुप्ता आणि जालिंदर सुपेकर यांच्यावर गुन्हा दाखल होणे गरजेचं आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतरच यांची कसून चौकशी होऊ शकते आणि लोक त्यांच्या बाहेर पडू शकतात. म्हणजे वरिष्ठांच्या विरुद्ध कशा तक्रारी करायच्या असा कनिष्ठांचा प्रश्न येतो. आता माझ्या माझ्या माहितीनुसार एक एका महिन्यामध्ये त्यांनी या हगवणे बंधूंना दिले, एक एका महिन्यामध्ये लायसन दिले. तर लाय आपल्याकडे जर सर्वसामान्य माणूस गेला तर कमीत कमी पाच ते सहा महिने लागतात की त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन आहे, बाकी खूप खूप त्याला प पर्याय आहेत. त्याची कसून चौकशी करतात, मग त्याला वेपन देतात. आणि ह्या लोकांना, ह्या हगवणे बंधूंना, ह्या जालिंदर सुपेकरने आणि अमिताभ गुप्ताने असे सर्रास लायसन जसे वाटतात तसे वाटून टाकले. अशा ह्या अमिताभ गुप्ता आणि जालिंदर सुपेकर यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. यांची एस आय टी चौकशी करून गुन्हा दाखल करा.
पण गुन्हा दाखल करायचा म्हणलं तर पुरावे लागतात, मग काय पुरावे तुम्ही तुमच्याकडे आहेत की गुन्हा दाखल होऊ शकतो?
हो, आत्ता जे आपले विद्यमान पोलीस आयुक्त आहेत अमित शशिकुमार सर यांनी जर ती जी संपूर्ण कागदपत्र जर क्राईम ऑफिसला तपासायला सांगितली तर त्यातली म्हणजे जवळजवळ शंभर टक्के जी बोगस कागदपत्र तयार होतील. आणि या बोगस कागदपत्राच्या आधारे म्हणजे आता जे मला मला माहिती मिळाली आहे की एक गुंड आहे किंवा एक माणूस आहे की तो शहराच्या बाहेर राहतो, पण त्याला इथं घर घे घ्यायला लाव भाग पाडलं, त्याला त्या खोटे करारनामे केले. माझं म्हणणं आहे खोटे करारनामे जेवढे जेवढे खोटे करारनामे केलेले आहेत त्यांच्यावर तर कारवाई करा.
साधारण किती पैसे एका लायसन्सच्या पाठीमागे त्यांनी घेतले असं वाटतं आणि किती परवाने असेच पैसे घेऊन दिलेत?
पंधरा ते वीस लाख रुपये प्रत्येक परवान्यामागे त्यांनी घेतले. प्लस त्यांनी कमीत कमी पाचशे परवाने त्यांनी त्यांच्या काळामध्ये पैसे घेऊनच दिले. फक्त साधारण तीस ते चाळीस परवाने जे आहेत ते लिगली जे काय दिलेले आहेत, पण बाकीचे सर्व भ्रष्टाचार करून भ्रष्टाचाराच्या मार्गातून प्रत्येकी पैसे घेऊनच त्यांनी कमवले, ही माझी माहिती आहे.
तुम्ही नाना गायकवाडच्या संदर्भात देखील बोललात, अमिताभ गुप्ता, रवींद्र शिसवे, त्यावेळेचे तत्कालीन डी डी सी पी, त्यांच्यावर तुम्ही चोरीचा आरोप करताय. नेमकी काय ते प्रकरण आहे आणि तुमच्याकडे पुरावे काय आहे? तुम्ही आरोप करताय एवढे मोठे, पण पुरावे काहीतरी असले पाहिजेत ना. एवढे पैसे त्यांनी कसे चोरले, काय चोरलं?
मी आत्ता आत्ता जे सगळीकडे चाललं आहे की <clears throat> जालिंदर सुपेकर यांनी कशा कशातनं पैसे खाल्ले, त्याचे लॉकरमधले पैसे खाल्ले, मागितले, त्यांनी पाचशे कोटी मागितले. परंतु मी मागच्या वर्षीच तीन जून वीसशे चोवीसलाच तक्रार अर्ज केलेला आहे की यांनी यांनी नाना गायकवाडांच्या घरामधले पंधरा कोटी रुपये चोरले. ते चोरले नाही, चोर ते आणि चोरले आणि आणखीन त्यांचे सांगितलं की त्यांच्यावर काही लोकांना जबाबाला बोलवलं, मोका दाखल न करण्याच्या बदल्यामध्ये अशी शंभर कोटीपर्यंत ही रक्कम या अमिताभ गुप्ता, रवींद्र शिसवे, श्रीनिवास घाडगे आणि ह्यातला सगळ्यात मधला यांचा डॉन जो होता तो A C P Bajrang Desai याच्याकडे तपास होता. या तपास आहे यांच्या नावाखालीच करायचा. मला जी अटक केली मला जी अटक केलेली आहे ही ह्या ह्या प्रकरणामध्ये खोट्या प्रकरणामध्येच केली ना. मी जेव्हा त्या बजरंग देसाईच्या ऑफिसमध्ये गेलो माझा जबाब द्यायला, जे ज्या ज्या महिलेला एका P S I Santosh Sonawane आणि ज्ञानेश्वर पालवे या पोलिसांनी फसवलं म्हणून त्यांच्यावर मी तक्रार अर्ज केले. त्या तक्रार अर्जाचा जबाब द्यायला गेल्यानंतर नाना गायकवाडांचं तेव्हा सामान पडलं होतं. तिथले पोलीस म्हटले की महाराज, मला महाराज म्हणतात, महाराज म्हटले की हे सगळ्या पोलिसांनी सांगितलं दोन तीन की हे सगळं आमच्या इथं हे सामान पडले नाना गायकवाडचं आहे, पण नाना गायकवाडाच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात पैसे खाल्ले. मी तिथून बाहेर आलो आणि जे जी जी माझी तक्रारदार महिला आहे तिला मी मेसेज केला की हा जो रवींद्र शिसवे आहे आपला हा हा बजरंग देसाई आहे ए सी पी, हा एक नंबर फ्रॉड आहे, त्यामुळे ह्याच्यावर काही विश्वास ठेवू नका, यांनी नाना गायकवाडच्या घरातले पंधरा कोटी चोरले, आत्ता मला असंच कळलं. मी तिला फोन केला व्हॉट्सअप कॉल आणि मी ठेवून दिला आणि नंतर तिने त्या व्हॉट्सअप कॉलचा माझ्या मेसेजचा वापर केला आणि तिला जेव्हा कळलं की ती ह्या मी ती तक्रार अर्ज मागं घेत नाही, कारण त्या सोनवणेनी एक कोटी रुपये तिला द्यायचं कबूल केलं. त्या टायमाला मी तक्रार अर्ज मागं घेत नाही, तेव्हा तिने तो अर्ज माझा जो मेसेज आहे तो बजरंग देसाईला दाखवला. बजरंग देसाईनी डी सी पी आणि डी सी पी घाडगे आणि रवींद्र शिसवेला दाखवला. रवींद्र शिसवेनी मला बोलून घेतलं की तुला कसं कळलं पंधरा कोटी रुपये खाल्ल्याचं. हे सांगितल्यानंतर मला त्यांनी शिवीगाळ केली आणि मला बाहेर काढलं. मी म्हटलं मी मला मला कळलं, मी सांगणार नाही. नंतर मी बाहेर गेल्यानंतर त्या लेडीला दबाव टाकून माझ्यावर पंधरा पन्नास लाख रुपयाची खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल केला.
त्यांनी एवढं पंधरा कोटी रुपये घेतले असेल, तुम्हाला पण काय पैशाचं आमिष दाखवलं का? तुम्हाला म्हणले का तुम्हाला पण देऊ, काय करू? तुम्ही तुम्हाला कसं काय ते मग एवढं म्हणले की तुला कसं कळलं पैसे घेतले?
सर मला कळलं म्हणून तर झालं ना. मला मला त्यांनी मा-, मी त्यांच्याकडे पैसे मागायचा संबंधच नव्हता किंवा त्यांनी मला द्यायचा काही संबंध नव्हता. मी त्या लेड लेडी लेडीने माझ्यावर तो खो खोटा गुन्हा दाखल केला. त्या खोटा गुन्हा दाखल केला म्हणून तर मी त्यांच्याविरुद्ध कंप्लेंट केले ना की पंधरा कोटी, मी जर पंधरा कोटी रुपयांच्या पुढं तर विषय झाला, मी जर त्या महिलेला पन्नास कोटी पन्नास लाख मागितले असते त्या महिलेला लिहून दिलं नसतं, तक्रार अर्ज केला नसता. तिने ॲफिडेविट दिले हायकोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये माझी ती माझ्यावर जो गुन्हा दाखल झाला तो क्रॅश झाला, हे बी लक्षात घ्या. त्या क्रॅशमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की सुधीर आल्हाटवर खंडणी मागितली आणि तिला भाग पाडलं, मग का?
हा प्रश्न उपस्थित राहतो. मी तर पैसेच नाही मागितले ती म्हणती. आणि तिने जो तक्रार अर्ज एक त्या महिलेने केलेला आहे त्याच्यामध्ये तिसऱ्या पानावर लिहिलेलं आहे की बावीस डिसेंबर वीसशे एकवीसला मला हे सांगून पोलीस आयुक्त कार्यालयात बोलवलं होतं की सो संतोष सोनवणे आणि पालवे यांना यांना डिसमिस करतील, परंतु तिथे गेल्यावर वरिष्ठ अधिकारी अधिकाऱ्यांनी माझ्यावरच सुधीर आल्हाट यांच्यावरच गुन्हा दाखल करण्यासाठी भाग पाडलं.
पण अमिताभ गुप्तांनीच त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला होता, अमिताभ गुप्तांनीच त्यांच्यावरती कारवाई केली मोक्का अंतर्गत आणि त्यानंतर मग ह्या सगळ्या घडामोडी घडल्या, नाना गायकवाड आतमध्ये गेले आणि या सगळ्यानंतर अमिताभ गुप्ता आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जे आहे ते हे अशा प्रकारचे पैसे जे त्यांच्या घरातून घेतलं असं म्हणणं आहे.
नाही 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 नाना गायकवाडांच्या घरातून पैसे मला कळलं ना, ज्या कसं कळलं आहे तर नाना गायकवाडाचा तपासच बजरंग देसाईकडे होता. बजरंग देसाईने सगळ्यात मोठा जो फ्रॉड केलेला आहे, बजरंग देसाईमुळे या चौघांना त्याचा फायदा आला वरती तिघांना.
नाना गायकवाड तुरुंगात जायच्या अगोदरच हे पैसे चोरले.
नाही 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 नाना गायकवाडांचा तपास कर, नाना गायकवाड तर कस्टडीमध्ये होते ना. नाना गायकवाड कस्टडीमध्ये असल्यामुळे त्यांचं सग सगळ्यांचे पैसेच ह्यांच्या हातातच ना सगळं. यांनी मस्त गोलमाल केला आणि ते पैसे त्यांनी लुबाडले. प्रत्येकाची माझं तर मत आहे ना, मी जसं अमिताभ गुप्तांनी सांगितलं ना, मी आता पंचेचाळीस कोटीचं तर मी माझ्या तक्रार अर्जामध्ये लिहिले की त्यांनी एक पंचवीस तीस कोटीचा व्हिला घेतला हडपसरमध्ये, वीस कोटीचा फ्लॅट घेतला. मग हे पैसे जर याच्याकडे पंचेचाळीस कोटी येतात, त्यांनी आत्ता या सगळ्यांची चौकशी करा ना. हे राहिले फक्त माझं तर असं म्हणणं आहे की मी तक्रार अर्ज केला चौघांच्या विरोधात, अमिताभ गुप्ता, रवींद्र शिसवे, श्रीनिवास घाडगे आणि बजरंग देसाई. परंतु लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने फक्त एकाची चौकशीचा आदेश दिला आपल्या अमिताभ गुप्ताचा. त्याची गुप्त चौकशी झाली, ओपनला पाठवलं. आता ओपनला पाठवल्यानंतर व्हायरल केलं, जा सगळीकडे झालं. नंतर मला महानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग आत्ता कोणतीही माहिती द्यायला तयार नाही, फक्त चौकशी चालू आहे, चौकशी चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं मी आत्ता जो सरदेशपांडे म्हणून आत्ता इथे एस पी आलेला आहे, तो सगळी माहिती दडवण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भ्रष्टाचाराची माहिती ओपन पाहिजे. भ्रष्टाचाराला कसलं पाठीमागे घालताय? भ्रष्टाचारी माणसाला उ उघडं केलं पाहिजे, त्याची माहिती सगळ्यांना कळली पाहिजे की हा भ्रष्टाचारी आहे. परंतु आपल्या देशामध्ये कुठलं तरी त्यांनी दोन हजार सातचं कुठलं तरी जजमेंट मला पाठवलं आहे की त्याच्यामध्ये सांगितलं की ती माहिती देता येत नाही. मग दोन हजार सातचं आत्ता पाठवतात, पण मध्ये मधल्या काळामध्ये मला प्रचंड माहिती दिली. अमिताभ गुप्ताची ओपन चौकशीचं पत्र पाठवलं मला त्यांनी दिली, आता का बंद केलं? म्हणजे फक्त सामान्यांना वेगळा न्याय आणि वरिष्ठांना वेगळा न्याय, अशा ह्या न्यायामुळेच हा प्रॉब्लेम चालू आहे.
गंभीर स्वरूपाचे आरोप यांनी केलेले आहेत. या सगळ्यामध्ये नेमकं किती तथ्य आहे आता हे यंत्रणेत तपासायचं आहे. पण नाना गायकवाड देखील अशाच प्रकारे जसा वैष्णवीचा मृत्यू झाला त्यानंतर जे ते सगळं आपण प्रकरण पाहिलं, नाना गायकवाडांनी देखील त्यांच्या सुनेचा छळ केला आहे, म्हणून नाना गायकवाड आणि त्यांचे चिरंजीव सध्या तुरुंगामध्ये आहेत आणि त्यांच्याच घरामध्ये त्यावेळेसच्या पोलीस आयुक्तांनी चोरी केली अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावरती आहे. आणि त्याच पोलीस आयुक्तांनी जे आहे ते आत्ताच्या हगवणे प-, परिवाराचा जो काही सगळा संबंध चालू आहे, प-, प्रकरण सुरू आहे, तर त्यातला निलेश चव्हाण जो आहे त्याच निलेश चव्हाणला याच त्यावेळच्या पोलीस आयुक्तांनी जे आहे ते अशा प्रकारचा शस्त्र परवाना दिला होता. आणि यांच्या म्हणण्यानुसार जर का त्यांनी सगळे पाचशे पैसे घेऊन पाचशे साडेपाचशे जर का लायसन्सेस शस्त्र परवाने जर दिले असतील तर ही गंभीर बाब आहे. आणि यावरती आता यंत्रणा किंवा पुढची सगळी प्रक्रिया जी आहे ती नेमकी काय केली जाते हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.